नमस्कार श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती मी सध्या आपल्याला सुप्रसिद्ध रहस्यकथाकार बाबूराव अर्नाळकर यांनी लिहिलेल्या विविध रहस्यकथा, गुप्तहेर कथा सादर करत आहे. याच सिरीजमध्ये आज मी आपल्याला एक थरारक गुप्तहेर धनंजय कथा सादर करत आहे. कथेचं नाव आहे अज्ञाताचे गूढ. या कथेचा पुढील पाचवा भाग. जर गोदावरीबाईंना त्यावेळी संध्येने पाहिले असते तर ती अधिक घाबरली असती. गोदावरीबाई काही झोपल्या नव्हत्या. संध्येनं दार ठोठावलं ते त्यांनी ऐकलं. मग त्या मुद्दामच काही हालचाल न करता अंथरुणावर पडून राहिल्या होत्या. संध्या तिथून निघून गेल्याचे त्यांच्या लक्षात येताच त्या तुरुंगाच्या कोठडीत अडकलेल्या एखाद्या कैद्याप्रमाणे किंवा पिंजरातल्या वाघिणीप्रमाणे आपल्या खोलीत फेऱ्या घालू लागल्या. त्यांच्या नेत्रावाटे सारख्या अश्रुधारा वाहत होत्या. अशाच गोष्टी चालू ठेवणे शक्य होणार नाही. पण आता मी करू तरी काय? संध्या काय ग, त्या स्वतःशीच पुटपुटत होत्या. गोदावरीबाईंच्या शेजारपाजाऱ्यांनी जर त्यांना पाहिले असते तर त्यांना ओळखले नसते. इतका त्यांच्यात बदल झाला होता. त्या खोलीत अतिशय अंधार होता. त्यातल्या दारावर आणि खिडक्यांवर जाड काळ्या रंगाचे पडदे सोडले होते. पण त्या अंधारातही गोदावरीबाईंना सवय असल्यामुळे त्यांना तिथे फेऱ्या घालण्यास काही अडचण येत नव्हती. त्या खोलीतल्या एका कोपऱ्यात एक मोठे कपाट ठेवले होते आणि त्याच्याजवळ गोदावरीबाई घुटमळत होत्या. एकदा त्यांनी ते कपाट अर्धवट उघडलेही, पण नंतर त्यांनी ते लगेच बंद पण केले. जर यावेळी माझ्याजवळ कोणीतरी सल्ला देण्यासाठी विश्वासपात्र माणूस असतं तर किती बरं झालं असतं. मला एकटीलाच हे सहन होत नाहीये, त्या हुंदके देत म्हणाल्या आणि अंथरुणावर पडल्या. दुःखानं त्या इतक्या दमून गेल्या की त्या स्थितीत त्यांचा कसा डोळा लागला ते त्यांना कळलं नाही. एकाएकी दचकून त्या जाग्या झाल्या. त्या उठल्या आणि धडपडत तिथल्या खिडकीजवळ गेल्या, पण लागलीच त्या थांबल्या. मला तो भासच झाला निश्चितच, त्या स्वतःशीच म्हणाल्या. ते आता त्या वाटेने कधीच येऊ शकणार नाहीत. खात्रीनं मी स्वप्नातच होते. पण कोणीतरी ती खिडकी उघडण्याचा प्रयत्न करत आहेत असं त्यांना पुन्हा आवाज ऐकला. त्या खिडकीबाहेर कोणीतरी हालचाल करत आहे असं त्यांना वाटलं. त्या घाबरल्या नाहीत, पण त्यांना मोठं आश्चर्य वाटलेलं दिसलं. काही आशेने त्यांचे नेत्र पुन्हा चकाकू लागले. आतापर्यंत ज्या गोष्टी घडल्या त्या सर्व स्वप्नातच घडल्या नसतील ना, असा एक वेडा विचार त्यांच्या मनात आला. बंगल्याबाहेर कोणाचे प्रेत मिळाले नाही किंवा काही घडले नाही. ते केवळ एक स्वप्न पाहिलं असं त्यांना वाटलं आणि त्यांनी आतली कडी काढून खिडकी उघडली. त्या कोणाचं तरी नाव घेणार होत्या, पण तोंडावाटे शब्द बाहेर आले नाहीत.
त्या खिडकीत कोणीतरी उभं असून ते आपल्याकडे रोखून पाहत आहे असं त्यांना दिसलं. त्या दचकून मागे सरल्या. त्या ओरडणार होत्या तेवढ्यात त्या माणसानं चपळाईनं आत घुसून त्यांचं तोंड दाबून धरलं. त्या माणसाचा चेहरा अगदी निर्विकार होता. आपण विशेष काही करत नाही अशा प्रकारचा आविर्भाव त्यांच्या चर्येवर दिसत होता. या खिडकीची योजना फार चांगली आहे जानकी, तू सर्व गोष्टी विचारात घेतल्यास, तो शांतपणे म्हणाला. ते नाव ऐकताच गोदावरीबाईंच्या चेहऱ्यावर प्रेतकळा पसरली. त्यानं आता त्यांच्या तोंडावरील हात काढून घेतला होता. त्या उसण्या धैर्याने म्हणाल्या, या तुमच्या वागणुकीचा अर्थ काय? एका विधवेच्या खोलीत बेधडक शिरता म्हणजे काय? जानकी, तू फार लबाड आहेस, तो म्हणाला. लोकांना तू सांगतेस त्याप्रमाणे तुझा नवरा अपघातात मरण पावला हे खरं नव्हे. तुम्ही दोघांनी हे नाटक ठरवलं होतं नाही का? तुम्ही कोण आहात आणि इथं काय करताय? गोदावरीबाई मोठ्या कष्टाने म्हणाल्या. त्या गोष्टीला आता बरेच वर्ष झाले असतील, तरी माझ्या चेहऱ्यात काही विशेष बदल झाला असं मला वाटत नाही जानकी. तू मला चांगलं ओळखतेस, तो म्हणाला. मी तुम्हाला ओळखत नाही. तुम्ही चुकीनं भलत्याच घरात शिरलात. माझं नाव जानकी नव्हे, मी गोदावरीबाई राजे आहे. राजे? तर मग तू दुसरं लग्न केलं असावंस. साफ खोटं, तो रागाने म्हणाला. मंत्री जिवंत असताना तू दुसरं लग्न करणं शक्यच नाही. घाबरून गोदावरीबाई मागे सरल्या, पण त्याने त्यांना पुन्हा घट्ट पकडले. जानकी, मला फसवण्याचा प्रयत्न करण्यात काय अर्थ नाही. तू कोणतंही नाव धारण केलेस तरी मी तुला ओळखतो आणि तूही मला ओळखलं आहेसच. तू आपल्या मुलीला हाक मारायला घाबरतेस. मी खिडकी जरा हलवताच तू ती उघडली. तू मंत्रीची वाट पाहत होतीस काय? पण ज्याला तू अनेक वर्ष दडवून ठेवलेस तो आता खरोखरच मरण पावलाय. आपण विधवा आहोत असं खोटं बोलण्याची यापुढे तुला गरज भासणार नाही, तो म्हणाला. तुम्हाला खात्रीनं वेड लागलं असावं. तुम्ही काय म्हणताय ते मला मुळीच समजत नाही. जानकी, इतक्या वर्षांनी मी तुला अखेर गाठलंच. तू माझ्या दगलबाज भागीदाराची, सुखदेव मंत्र्याची बायको. विजयपूरचे जवाहीर पळवताना मी पकडलो गेलो आणि मंत्री पकडला गेला. तो मेला असं मला सांगण्यात आलं. मी ते खरं मानलं. मंत्री मेला आणि त्याबरोबर ते जवाहीर नाहीसे झाले असे मी समजत होतो. मी त्या गुन्ह्याबद्दल सात वर्षाचा नरकवास भोगला आणि तुम्ही खुशाल इथं मजा मारत होता. त्याचा हा फोटो जर मी पाहिला नसता तर मला तुमचं हे कपट कधीच समजलं नसतं. त्याचा फोटो मी लागलीच ओळखला. त्याच्यात पांढऱ्या केसाखेरीज मुळीच बदल झालेला नाही. तू त्याची चांगली काळजी घेत होतीस यात शंका नाही. तू फार हुशार बाई आहेस. हे सर्व कारस्थान तूच रचलं होतंस यात शंका नाही.
पुंगी वाजवणाऱ्या गारुड्याकडे साप जसा भारलेल्या नजरेने पाहतो त्याप्रमाणे गोदावरीबाई त्याच्याकडे पाहत होत्या. या घरासंबंधी मी माहिती मिळवली आहे, एक कागद खिशातून बाहेर काढत तो म्हणाला. पेशवाईच्या काळातलं जुनं घर आहे. या घराखाली एक भुयार आहे. तू या घराचं स्वरूप पालटून टाकलंस आणि या भुयारात सुखदेवला इतकी वर्ष लपवून ठेवलं होतंस. तो तुझ्याजवळच अगदी मजेत होता आणि तू एक साळसूद विधवा बाईचा अभिनय करत आपल्या नवऱ्याबरोबर इथं सुखाने राहत होतीस. तुम्हाला खात्रीने वेड लागलाय. तुम्ही काय म्हणता तेच मला समजत नाहीये. या घरात एक भुयार होतं, पण आम्ही इथे राहायला आल्यानंतर ते बंद करण्यात आलंय. साफ खोटं, बहादूर रागाने म्हणाला. या भुयाराकरताच तू हे घर विकत घेतलं होतंस. तू त्याला कोणत्या तरी युक्तीनं विजापुरातून बाहेर काढलंस. मी इकडे हालअपेष्टा भोगत होतो आणि तुम्ही इथे माझ्या पैशावर मजा मारत होतात. काही कारणामुळे तो बाहेर पडला आणि त्यामुळेच त्याचा खून झाला. तूच त्याचा खून केलास. दुसऱ्या एका पिस्तुलाने ते ठार झाले असं आता सिद्ध झालंय. आपण भलतेच बोलून गेलो हे फार उशिरा गोदावरीबाईंच्या लक्षात आले. त्यांचा गोंधळ उडालेला पाहताच बहादूर खदाखदा हसला. त्याचा चेहरा आता भेसूर दिसत होता. अखेरीस साऱ्या गोष्टी कबूल करण्याचा शहाणपणा तुला सुचला तर, तो कुचेष्टेने म्हणाला. पण मी सुखदेवला नाही मारलं. मला तशी संधीच नाही मिळाली. वर्तमानपत्रात त्याचा फोटो पाहीपर्यंत त्याच्या अस्तित्वाची सुद्धा मला जाणीव नव्हती. त्याचा फोटो मात्र मी लगेच ओळखला. ज्याला पोलीस अज्ञात इसम समजत होते तो विजयपूरचे जवाहीर पळवणारा माझा दगलबाज साथीदार सुखदेव मंत्री आहे हे मी ओळखले. त्याच्या प्रत्येक शब्दागणित आपल्या मस्तकावर कोणी लोखंडी प्रहार करताय असं गोदावरीबाईंना वाटलं. आपला पराभव झालाय, आता सत्य लपवण्यापासून काही फायदा होणार नाही हे त्यांना कळून चुकलं होतं. त्या तिथल्या खुर्चीत बसल्या तेव्हा त्यांना एक परीचं समाधान पण वाटलं होतं. त्यांना आता त्या गोष्टी लपवून ठेवण्याचा आणि सतत खोटं बोलण्याचा कंटाळा आला होता. दोन्ही हातांनी आपलं मस्तक आवळून धरत त्या हलक्या स्वरात म्हणाल्या, बहादूर, अशी ही वेळ कधीतरी येईल असं मला वाटतच होतं. तू आम्हाला शोधून काढशील अशी सारखी भीती आम्हाला वाटत होतीच. त्यामुळे वीस वर्षात मी हे घर सोडून कुठे बाहेर गेले नाही, कुणात मिसळले नाही. तुझी भीती होतीच, शिवाय त्यांच्या सुखसोयीकडे पण पाहावं लागत होतं. म्हणून स्वेच्छेने वीस वर्ष या घरात मी कैदी म्हणून राहिले. तू आता सर्व कबूल करतेस तर? होय, कबूल करते. बहादूर, तू आम्हाला फार उशिरा शोधून काढलंस. ते आता तुझ्या तावडीतून निसटले. सत्य गोष्ट तू आता जगजाहीर केलीस तरी तू आता त्यांचं काहीच नुकसान करू शकत नाहीस. सुरुवातीपासून मीही जर खोटं बोलले नसते तर बरं झालं असतं, पण माझ्या संदेहकरता मला तसं करणं भाग पडलं. त्या गप्प राहिल्या. तो काही बोलणार होता, पण त्यांनी हातानेच खूण करून त्यांना थांबवलं.
त्यांना खूप बोलायचं होतं. कित्येक वर्ष हृदयात साठलेली मळमळ त्यांना बाहेर काढायची होती. तसं केल्यानं त्यांना समाधान वाटणार होतं. जणू काही स्वतःशीच बोलत आहोत अशा प्रकारे त्या पुन्हा बोलू लागल्या. माझा त्यांच्यावर विश्वास होता. ते निरपराधी आहेत असं मला वाटलं. विजयपुरातील त्या भयान रात्री ते घरी आले आणि संस्थानी पोलीस आपल्या मागे लागलेत असं त्यांनी मला सांगितलं. मी निरपराधी आहे, पण बहादूरने स्वतःला वाचवण्यासाठी मला पेचात घातलं असं ते म्हणाले. आपल्याला आपले निरपराधित्व सिद्ध करता यायचं नाही आणि आपल्याला जन्मभर तुरुंगात पडावं लागेल असंही ते मला म्हणाले. एक दीर्घ निश्वास सोडून गोदावरीबाई पुन्हा बोलू लागल्या. मी त्यांची पत्नी होते. त्यांच्यावर प्रेम करत होते. ते म्हणजे माझं सारं आयुष्यच होते. ते सरळ स्वभावाचे प्रामाणिक असतानाही तू त्यांना आपल्या जाळ्यात ओढलेस असं मला वाटलं. बहादूर, तुझा मी किती तिरस्कार करत होते. तुमची दोघांची मैत्री तुटावी यासाठी मी कितीतरी प्रयत्न करत होते. तुला हे आठवत असेलच. म्हणून त्यांना मी मदत करायला तयार झाले. आम्ही त्याच रात्री विजयपूर सोडलं. एका होडीतून तिथली नदी ओलांडताना ती नदीत बुडाली. आमच्याशिवाय इतर सर्व उतारू मरण पावले. आम्ही दोघेही पोहण्यात पटाईत असल्यामुळे आमचे प्राण वाचले. पण आम्हीही त्या अपघातात मरण पावलो अशी सर्वांची समजूत झाली. तीच समजूत आम्ही आत्तापर्यंत कायम ठेवली होती. जुन्या आठवणीने गोदावरीबाईंचा कंठ दाटून आला होता. त्या पुढे म्हणाल्या, त्यांच्या काही मित्रांच्या साहाय्याने आम्ही संस्थानी हद्द ओलांडली. ते आजारी होते. संस्थानी पोलिसांपेक्षाही त्यांना तुझी भीती जास्त वाटत होती. जर आपण जिवंत आहोत असं बहादरला समजलं तर तो आपल्याला ठार केल्यावाचून राहणार नाही असं ते म्हणाले. म्हणून आम्ही आमची नावे गावे पण बदलून टाकायचं ठरवलं. पण जर सुखदेव निर्दोष होता तर त्याला माझी भीती बाळगण्याचं कारण नव्हतं. चमत्कारिक दृष्टीने गोदावरीबाईने त्याच्याकडे पाहिलं. जणू काय तो तिथे आहे याच्या गोष्टीचंच त्यांना आश्चर्य वाटलंय. तू त्यांना पेचात अडकवून जवाहीर पळवण्याच्या कटात भाग घ्यायला लावलं होतंस. त्यांनी विश्वासघात केला म्हणून आपण पकडलं गेलो अशी तुझी कल्पना होईल आणि तू सूड घेण्याचा प्रयत्न करशील असं ते म्हणाले. तुला मी अतिशय क्रूर समजत होते. त्यांनी तुझं इतकं भडक चित्र रंगवलं की मला त्यांचे ते बोलणे अधिक पटले. मी त्यांच्यावर अतिशय प्रेम करत होते. शिवाय मी लवकरच माता बनणार होते. मुलांसाठी मी किती अधीर झाले होते. किती वर्ष मी त्यासाठी वाट पाहिली होती. ती माझी आशा पूर्ण होणार त्यावेळी दुर्दैवाने ही भानगड निर्माण झाली. आता तेव्हा मी काय करणार होते? दोन्ही हातांनी आपलं तोंड झाकून त्या क्षणभर शांत राहिल्या. बहादूर त्यांच्याकडे रोखून पाहत समोर उभा होता. जानकी, नंतर तू काय केलंस? आम्ही मुंबईला निघून आलो. तेथे आल्यानंतर त्यांना त्यांचे काही मित्र भेटले. त्यांच्यासारखा प्रामाणिक इसमाचं अशा प्रकारे मित्र असावे या गोष्टीचं मला नवल वाटलं.
त्याचवेळी संध्येचा जन्म झाला आणि इतर गोष्टींचा विचार न करता त्यावेळी तिच्याकडे पाहण्यातच मी चार महिने घालवले. तेही तेथेच दडून होते. हालचाल करण्याची शक्ती अंगात आल्यानंतर मी आम्हाला राहण्यासाठी एक सुरक्षित घर शोधू लागले. माझ्याकडे पैसा होता. विजयपुरातील एक संपन्न सरदार घराण्यात माझा जन्म झाला हे तुला माहीतच आहे. त्या पळापळीतही प्रसंगावधान राखून मी माझे पैसे बरोबर घेतले होते. त्यांना लपून राहता येईल अशी जागा मला पाहिजे होती. त्यावेळी ब्रिटिश अंमल होता. संस्थानी पोलिसांनी इकडच्या सरकारला आमची बातमी दिली आहे आणि तेही त्यांचा शोध करत आहेत असे आम्हाला त्यांच्या मित्रांनी सांगितले. नंतर नावेत बुडून आम्ही मेलो असं जाहीर करण्यात आलं. पण ते जिवंत आहेत असे समजलं तर पोलीस पकडतील अशी भीती होती. तेव्हा तुझ्याप्रमाणेच पोलिसांपासूनही मला त्यांना दडवून ठेवायचे होते. गोदावरी राजे हे नाव धारण करून मी घराचा शोध घेत होते. अखेरीस मला या घराची माहिती मिळाली. जुन्या पेशवाईच्या काळातील हे घर होते. येथे भूताटकी आहे असा लोकांचा समज असल्यामुळे कित्येक वर्ष ते अगदी पडीक स्थितीत होते. या घराला एक चांगले तळघरही असं मला समजलं. मी हे घर विकत घेतलं. बराच पैसा खर्च करून त्याला अद्ययावत रूप दिलं. दूरचे कारागीर आणून त्या तळघरालाही चांगलं राहायला योग्य असं बनवलं. ते तळघर त्यांचं निवासस्थान बनलं. आज कित्येक वर्ष तिथे ते राहत होते, पण कोणालाही ते समजले नाही. राजे नावाचे एक धाडसी प्रवासी तिबेटमधील एका अपघातात मरण पावले होते. त्याची कोणाला फारशी माहिती नव्हती. तेही आमच्या संस्थानातीलच होते. मी त्यांचीच विधवा आहे असं लोकांना भासवू लागले. संध्येला समजू लागल्यानंतर ती आपल्या वडिलांसंबंधी मला नाना प्रश्न विचारू लागले. तिच्या समाधानासाठी मी माझ्या एका दूरच्या नातेवाईकाचा एक सुंदर फोटो मिळवला. त्या फोटोवर माझ्या संध्येची किती भक्ती जडली होती. तिच्या आग्रहामुळे त्या फोटोच्या प्रती या बंगल्याच्या प्रत्येक खोलीत टांगण्यात आल्या. तो फोटो आपल्या वडिलांचा आहे अशी संध्येची समजूत आहे. आपला बाप याच घरात तळघराखाली अंधारात दडून बसलाय हे तिला कधीच समजलं नाही. त्या आठवणीने गोदावरीबाईंच्या अंगावर शहारे आले. त्या म्हणाल्या, या बंगल्यातले ते पहिले दिवस किती भयंकर गेले, पण नंतर मला तशा प्रकारच्या आयुष्यक्रमाची सवय झाली. मी दुहेरी जीवन कंठित होते. जगाच्या दृष्टीने मी राजेंची विधवा पत्नी होते आणि इकडे मी त्याच्या खाण्यापिण्याची व्यवस्था पाहत होते. त्याचे आयुष्य आनंदात जावे यासाठी नाना प्रकारच्या वस्तू पुरवत होते. डोके दुखण्याचे निमित्त करून कित्येक तास त्यांच्याबरोबर घालवत होते. रात्रीच्या वेळी त्यांना बाहेरची हवा मिळावी, थोडीशी सहल करता यावी या दृष्टीने मी ही खिडकी मुद्दाम तयार करून घेतली होती.
कोणालाही त्याची माहिती नव्हती. पण पोलिसांच्या आणि तुझ्या भीतीने ते तळघरात दडून बसले होते. तू त्यांचा शोध करत असशील अशी त्यांना सारखी भीती वाटत होती. पण मी त्याचा शोध करतच नव्हतो, बहादूर म्हणाला. इतरांप्रमाणे मीही तो अपघातात ठार झाला असं समजत होतो. त्याचा फोटो पाहीपर्यंत तो इतकी वर्षे जिवंत होता हे मला माहीत नव्हतं. पण जानकी, त्याचा खून कसा झाला? त्या प्रसंगाची आठवण होताच गोदावरीबाई थरथर कापू लागल्या. ते अलीकडे अतिशय अस्वस्थ झालेले दिसत होते. शेवटी एके रात्री माझी आतापर्यंत फसवणूक करण्यात आली हे माझ्या लक्षात आलं. मी त्यांना निर्दोष समजत होते, प्रामाणिक समजत होते. पण ते चोर आहेत, खोटे बोलणारे आहेत, कारस्थानी आहेत असे मला दिसून आले. गोदावरीबाईंनी त्या खिडकी वाटे नजर फेकली आणि त्या पुढे म्हणाले, एके रात्री नेहमीप्रमाणे ते याच खिडकीतून आत आले आणि ते खिडकी बंद करून घेत असताना त्यांच्या खिशातून एक वस्तू खाली पडली. ती सोन्याची मोहनमाळ होती. जवळच राहणाऱ्या एका शेजारणीची ती माळ आहे हे मी लगेच ओळखलं. मी त्यांना त्याबद्दल विचारताच आपणच माळ चोरली असं त्यांनी कबूल केलं. कित्येक वर्ष आपण स्वतःला कोंडून घेतलं, काही हालचाल केली नाही. पण यापुढे आपण स्वस्थ बसणार नाही, चोऱ्या करून आपल्याला आवश्यक असलेले भांडवल आपण जमवणार असं त्यांनी मला सांगितलं. त्यांचं ते खरं स्वरूप पाहताच मी घाबरले. विजयपुराचे जवाहीर पळवण्यात आपण भाग घेतला होता आणि तिथल्या पहारेकऱ्याला ठार मारलं असं जेव्हा त्यांनी सांगितलं तेव्हा माझे डोळे उघडले. इतकी वर्ष मी एका खुनी इसमाला, एका बदमाशाला प्राणापलीकडे सांभाळले होते. आता त्या इतक्या हलक्या आवाजात बोलत होत्या की बहादूरला त्यांच्या अगदी जवळ जाऊन ऐकावं लागत होतं. देवानं त्याच वेळी जर मला मरण दिलं असतं तर किती बरं झालं असतं. काय करावं ते मला समजेना. तुमचा माझा काही संबंध नाही, मी आता पोलिसांना जाऊन सांगते असं मी त्यांना सांगितलं. ते ऐकून ते चेष्टेने हसले. आपला बाप खुनी आहे, बदमाश आहे हे संध्येला कळवण्याची तुझी हिंमत नाही असं ते त्यांनी मला सांगितलं. ते त्यांचे म्हणणे खरे होते. संध्येला जर ते समजते तर तिच्या मस्तकावर आघात झाला असता. तिच्या आयुष्यातील सारा आनंद नाहीसा झाला असता. माझा नाईलाज झाला. मी त्यांना काहीच बोलले नाही. रोज रात्री ते बाहेर जाऊ लागले. रोज चोऱ्या करत होते आणि चोरीचा माल मला निर्लज्जपणे दाखवतही होते. मी त्यांना थांबवण्यास असमर्थ होते. कधीतरी ते उघडकीस येईल आणि पकडले जातील अशी मला भीती वाटत होती. सारखं बोलत राहिल्याने गोदावरीबाईंना दम लागला. त्यांनी आपले डोळे मिटून घेतले आणि त्या खुर्चीत बसून राहिले. काही वेळानं बहादूरने हळूच विचारले, जानकी, म्हणून तू त्याचा खून केलास की काय? गोदावरीबाईंनी डोळे उघडले आणि निर्विकार मुद्रेने त्याच्याकडे पाहिले.
त्याच्या त्या प्रश्नाचं उत्तर न देता त्या पुढे म्हणाल्या, अखेरीस त्यांना लोकांनी पाहिले. रात्रीच्या वेळी गल्लीबोळातून हिंडणाऱ्या एका सफेद केसांच्या अज्ञात इसमाबद्दल लोक चर्चा करू लागले. शेवटी तो भयंकर दिवस उजाडलाच. त्या दिवशी आमच्या पाहुण्याच्या अत्याग्रहामुळे वीस वर्षानंतर मी घराबाहेर पडून देहू येथील तुकारामबुवांच्या समाधीच्या दर्शनासाठी गेले होते. त्या संध्याकाळी आमच्या शेजारी राहणाऱ्या बाळाभाऊंच्या मोटारीतून घराकडे येत असताना त्या अज्ञात इसमाबद्दल बोलण्यास संध्येने सुरुवात केली. तिनेही त्यांना अनेकदा पाहिलं होतं असं मला समजलं आणि त्याचवेळी मी निश्चय केला. तू त्याला ठार मारलंस ना? बहादूर पुन्हा म्हणाला. त्याही प्रश्नाचं उत्तर न देता त्या पुढे म्हणाल्या, मी घरी आले तेव्हा ते बाहेर गेलेत असं मला समजलं. अलीकडे ते इतके धीट बनले होते की संध्याकाळीही बाहेर पडायला ते कचरत नव्हते. संध्येला आपला बाप बदमाश होता हे समजू नये म्हणून मी त्यांचा रात्री खून करण्याचं ठरवलं. तळघरात त्यांना ठार मारायचं म्हणजे ते रहस्य बाहेर कधीच फुटणार नाही असं मला वाटलं. बराच वेळ झाला तरी ते परत आले नाहीत म्हणून मी याच खिडकीतून पिस्तूल घेऊन बाहेर पडले. ते मला जवळच्याच झाडीत आढळले. त्यांनी पुन्हा आपलं तोंड हाताने झाकून घेतलं. झाडीत भेटलेल्या आपल्या नवऱ्यानं आपली त्या रात्री किती निर्भत्सना केली, तो किती टाकून बोलला हे त्यांना आठवलं. बहादूर पुढे होऊन अगदी मृदू आवाजात म्हणाला, जानकी, तुला त्या वाचून गत्यंतरच नव्हते. अंगाला शहारे देत त्या म्हणाल्या, होय, मला गत्यंतरच नव्हते. पिस्तुलाचा इतका आवाज होतो याची मला कल्पना नव्हती. त्या आवाजानं मी अतिशय घाबरले आणि त्याचवेळी अरविंदाने धावत येऊन मला घट्ट पकडले. मी त्याला त्यावेळी काय सांगितलं ते मला आठवत नाही. अरविंदाने माझ्या हातातील पिस्तूल खेचून घेतले आणि तो म्हणाला, मुकाट्यानं घरी जा, कुणाजवळ या संबंधी बोलू नका. संध्येला तर हे कधीच समजता कामा नये. निदान तिच्यासाठी तरी हे ऐका. माझी विचारशक्ती बधीर झाली होती. मी यंत्राप्रमाणे घरी आले. नंतर अरविंदाने कोणा अज्ञात इस्माला ठार मारले आणि आत्महत्येचा प्रयत्न केला असं मला सांगण्यात आलं. छान, बहादूर म्हणाला. तो अरविंद मोठा थोर हृदयाचा दिसतोय. जानकी, तुला आता घाबरण्याचं काही कारण नाही. सुखदेव नाहीसा झाला त्याबद्दल फार तर तो पोरगा फासावर चढेल. तुला आता घाबरण्याचं काही कारण नाही. तुझं रहस्यही उघड होणार नाही. नाही नाही, मी अरविंदला निष्कारण फासावर चढू देणार नाही. त्याला वाचवण्यासाठी मी सत्य सांगेनच, पण त्याला ते फासावर चढवणार नाहीत. का? आश्चर्याने बहादूरने विचारलं. कारण दुसऱ्याच पिस्तूलने त्याचा खून झाला असं हे सिद्ध झालंय. हा, ही काय भानगड आहे? बहादूरने विचारले. तू पिस्तूल झाडलेस हे तर तू कबूल करतेस. होय, मी पिस्तूल झाडले आणि ते लागलीच अरविंदाने खेचून घेतले. त्याच पिस्तुलाने त्याने आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. ते पिस्तूल पोलिसांना त्याच्याजवळ सापडले पण पण निराळ्याच पिस्तूलने तो खून झाला असं पोलिसांचं म्हणणं आहे. तू दोन पिस्तूल बरोबर घेतली होतीस काय?
नाही, घरात तर एकच पिस्तूल होतं. त्या अरविंदाजवळ दुसरं पिस्तूल नसेल ना? नाही नाही, त्याने माझ्याच हातातलं पिस्तूल खेचून घेतलं होतं. मोठं आश्चर्यच आहे. तर मग सुखदेवचा खून कोणी केला कोणी?